City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आदिवासी दिनानिमित्त आमदार जयस्वाल यांचे आदिवासी बांधवांसोबत नृत्य. शहरात आदिवासी समाज बांधवांकडून रॅलीचे आयोजन. जागतिक आदिवासी गौरव दिन सोहळ्याच्या निमित्ताने दिनांक नऊ ऑगस्ट रोजी शहराच्या विविध भागातून आलेल्या आदिवासी समाज बांधवांनी महारॅली काढून सादर केलेले वैविध्यपूर्ण कला प्रकारांना पाहून रामटेकवासी भारावून गेले. रामटेक विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांना देखील मोह अनावर झाला आणि त्यांनी देखील नृत्यात सहभाग घेतला. नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. जगभरातील आदिवासी समूहांचे हक्क अबाधित राखून त्यांचे रक्षण व्हावे, आदिवासींना सन्मानाने जगता यावे यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीने हा दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली आहे. नागपूर जिल्ह्यातील रामटेक विधानसभा मतदारसंघात अंतर्गत येणारे बहुतांश गावे हे आदिवासी बहुल आहेत. या आदिवासी बांधवांचा गौरव आणि आदिवासी दिनाप्रती त्यांचा आनंद द्विगुणित व्हावा यासाठी काल आदिवासी समाजाच्या वतीने शहरात भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत रामटेक विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी सहभाग होत समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. तर पारंपरिक आदिवासी नृत्यात सहभागी होऊन नृत्य करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या सर्व महारॅलीचा शांती सभागृहात विविध कार्यक्रमाने सांगता करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान समाजातील गुणवंत विद्यार्थी, प्रशासकीय अधिकारी व विविध समाजसेवक व्यक्तिमत्वांचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल तर प्रमुख उपस्थिती म्हणून संजय गांधी निर्धार योजनेचे अध्यक्ष विवेक तुपकर, संदीप मडावी धुर्व, जिल्हा परिषद सदस्य संजय झाडे, कन्हैया पंधराम, चंद्रकांत कोडवते, पंचायत समिती सभापती रामा अडामे, आकाश पंधरे, दिलीप वरखेडे, दिलीपचंद्र शेंडे, संजय मडावी, मंगला सरोदे, राम येडके, प्रभू परतेती, सुरेन वरकडे, नितीन दराडे, अनिल रौतेल, भारत मोहबिया, शरद सोनवणे, सुदाम गाते, प्रदीप कोडवते, यश वानखेडे, उत्तम वढावे, रमेश मारसकोल्हे, जगदीश वरकडे यांच्यासह समाजातील असंख्य महिला व बांधव उपस्थित होते.
आदिवासी समाजासाठी कटिबद्ध आमदार जयस्वाल गेल्या पंचवीस ते तीस वर्षाच्या राजकारणातील प्रत्येक यशात आदिवासी समाजाचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे आदिवासी समाजासाठी मी कटिबद्ध राहणार असून आज शबरी घरकुल योजनेतून सर्वात जास्त घरकुल देण्याचे काम आपल्या मतदारसंघात झाले आहे. तर प्रसिद्ध पर्यटक स्थळांच्या धर्तीवर कुवारा भिवसेन या तीर्थक्षेत्राचा विकास चालू असून लवकर या तीर्थक्षेत्राचे कामे पूर्ण होणार आहे. याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे सर्वात जास्त अर्ज मतदारसंघात भरले जात असून याचा फायदा आदिवासी माता भगिनींना होणार असल्याची माहिती आमदार आशिष जायस्वाल यांनी दिली. आशिष जयस्वाल यांनी दिली. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राहुल हटवार.